विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी सामान्य विज्ञान या विषयातील पाठ क्रमांक 16 नैसर्गिक साधन संपत्ती या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या तीन प्रकारांच्या आधारे नैसर्गिक साधन संपत्तीचे वर्णन लिहा. अ. खनिज संपत्ती. नैसर्गिक साधन संपदेत खनिज संपत्तीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. पर्यावरणातील विविध प्रक्रियांनी ही खनिजे तयार झालेली असतात. पृथ्वीवरील खडक मुख्यत्वे खनिजांचे बनलेले असतात. खाणकामाद्वारे ही खनिजे मानवास उपलब्ध होतात. काही खनिजे ही मुक्त स्थितीत आढळतात. उदाहरणार्थ सोने, चांदी, तांबे, प्लॅटिनम आणि बिस्मथ. बहुतेक सर्व धातू संयुगाच्या स्वरूपात आढळतात. ज्या खनिजांमध्ये धातूचे प्रमाण जास्त असते त्याला धातुक म्हणतात. धातुकापासून धातू मिळवला जातो. गुणधर्मानुसार अधातू खनिजे, धातू खनिजे, ऊर्जारूपी खनिजे असे खनिजांचे वर्गीकरण केले जाते. खनिजांमध्ये मौल्यवान रत्ने व रत्नेसम खनिजे यांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. जेवणात वापरले जाणारे सैंधव मीठ हे देखील एक खनिजच आहे. लोह खनिज, मँगनीज, बॉक्साईट, तांबे, अभ्रक ही काही प्रमुख खनिजे आहेत. आ. वनसंपत्ती. वनस्पतींच्या विविध जातींनी व्यापलेल्या सर्वसाधारण विस्तृत प्रदेशाला वन किंवा जंगल म्हणतात. विविध वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव यांचा नैसर्गिक अधिवास म्हणजे जंगल. जगाच्या एकूण भूभागापैकी सुमारे 30% भूभाग जंगलांनी व्यापलेला आहे. जंगलाची विशिष्ट अशी संरक्षक व उत्पादक कार्ये आहेत. पर्यावरणाची गुणवत्ता सुधारण्यास व टिकवण्यास जंगलाची मदत होते. जंगलातून मजबूत व टिकाऊ तसेच जळाऊ लाकूड मिळते. जंगल संपत्तीपासून धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधी द्रव्ये मिळतात. जंगलापासून मिळणाऱ्या विविध औषधी वनस्पतींचा वापर विविध आजारांवरील उपचारांसाठी केला जातो. जंगल संपत्तीपासून सुगंधी व उपयुक्त तेले तयार केली जातात. याशिवाय विविध फळे, कंदमुळे, मध, लाख, कात, रंग असे अनेक पदार्थ वनसंपत्तीपासून मिळतात. ई. सागर संपत्ती. समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या नैसर्गिक संपत्तीला सागर संपत्ती असे म्हणतात. महासागरापासून मोठ्या प्रमाणावर ऊर्जा प्राप्त केली जाऊ शकते. महासागराच्या पाण्यात विरघळलेल्या स्थितीत अब्जावधी टन खनिजे आहेत असे शास्त्रज्ञांचे मत आहे. सागर व महासागराच्या तळाशी कथील, क्रोमियम, फॉस्फेट, तांबे, जस्त, लोखंड, शिसे, मॅंगनीज, गंधक, युरेनियम इत्यादींचे साठे फार मोठ्या प्रमाणावर आहेत. सागरातून अनेक प्रकारची रत्ने, शंख, शिंपले, मोती मिळतात. खऱ्या मोत्यांची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा अधिक असते. सागर तळामध्ये खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूचा साठा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. जीवाश्म इंधन म्हणजे काय? त्याचे प्रकार कोणते? उत्तर, लाखो वर्षांपूर्वी जमिनीखाली गाडल्या गेलेल्या सेंद्रिय पदार्थांच्या विघटन क्रियेतून तयार झालेले इंधन म्हणजे जीवाश्म इंधन होय. जीवाश्म इंधनाचे प्रकार खालीलप्रमाणे: 1. दगडी कोळसा, 2. खनिज तेल, 3. नैसर्गिक वायू. आ. खनिज तेलापासून कोणकोणते घटक पदार्थ मिळतात त्यांची यादी करा. उत्तर, खनिज तेलापासून पेट्रोल, डिझेल, विमानाचे पेट्रोल, केरोसीन, नॅप्था, वंगण, डांबर हे घटक पदार्थ मिळतात. ई. जंगलातून आपणास काय काय मिळते?
जंगलातून आपणास असंख्य औषधी वनस्पती मिळतात, ज्यांचा वापर विविध आजारांवर उपचारासाठी केला जातो. जंगलातून आपणास मजबूत, टिकाऊ तसेच जळाऊ लाकूड मिळते. जंगल संपत्तीपासून धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधी द्रव्य मिळतात. सुगंधी व अर्कयुक्त तेले तयार करण्यासाठी विविध वनस्पतींचा वापर होतो. साबण, सौंदर्य प्रसाधने, अगरबत्ती बनवण्यासाठी विविध वनस्पतींचा वापर होतो. याशिवाय विविध फळे, कंदमुळे, मध, लाख, कात, रंग असे अनेक पदार्थ जंगलातून मिळतात. ई. सागर संपत्तीमध्ये कशा कशाचा समावेश होतो, त्याचा आपल्याला काय उपयोग आहे? उत्तर, सागर संपत्तीमध्ये खालील दोन घटकांचा समावेश होतो. 1. सागरी खनिज संपत्ती. 2. सागरी जैविक साधन संपत्ती. 1. सागरी खनिज संपत्तीचे उपयोग. थोरियम अणुऊर्जा निर्मितीमध्ये वापर. 2. मॅग्नेशियम कॅमेऱ्याच्या फ्लॅश बल्बमध्ये. 3. पोटॅशियम साबण, काच, खत निर्मितीमधील प्रमुख घटक. 4. सोडियम कापड, कागद निर्मिती. 5. सल्फेट कृत्रिम रेशीम तयार करणे. तसेच महासागराच्या तळाशी कथील, क्रोमियम, फॉस्फेट, तांबे, जस्त, लोखंड, शिसे, मॅंगनीज, गंधक, युरेनियम यांचे मोठ्या प्रमाणावर साठे आहेत. सागरतळामध्ये खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूचा साठा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. सागरी जैविक साधन संपत्तीचे उपयोग. 1. कोळंबी, सुरमई, पापलेट इत्यादी मासे प्रथिने व जीवनसत्वे यांचे स्रोत असल्याने अन्न म्हणून प्रमुख उपयोग. 2. सुकट, बोंबील यांची भुकटी, कोंबड्यांचे खाद्य, उत्तम खत म्हणून शेतीसाठी वापर. 3. शिंपले औषध निर्मिती, अलंकार, शोभेच्या वस्तू निर्मितीसाठी. 4. बुरशी प्रतिजैविकांची निर्मिती. 5. शार्क, कॉड मासे अ, ड, ई जीवनसत्वयुक्त तेल निर्मिती. 6. समुद्र काकडी कॅन्सर तसेच ट्यूमर रोखण्यासाठी औषध म्हणून वापर. सागरातून अनेक प्रकारची रत्ने, शंख, शिंपले, मोती मिळतात. खऱ्या मोत्यांची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा अधिक असते.
उ. वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनांचा अपव्यय का टाळावा? वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनांचा अपव्यय टाळावा, कारण जीवाश्म इंधन तयार होण्यास लाखो वर्षांचा कालावधी जातो. परंतु झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे इंधनाची मागणी वाढली आहे. मात्र जीवाश्म इंधनाचे साठे मर्यादित आहेत. वाढीव मागणीची पूर्तता करणे अवघड होत चालले आहे. त्यामुळे जीवाश्म इंधनाचे साठे संपण्याची भीती म्हणजेच ऊर्जा संकट उभे राहिले आहे. उ. वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य का कमी होत चालले आहे? विविध वनस्पती आणि प्राणी यांचा नैसर्गिक अधिवास म्हणजे जंगल. परंतु वाढती लोकसंख्या, मानवी हव्यास आणि विकासाच्या नावावर मोठ्या प्रमाणावर जंगलतोड होत आहे. त्यामुळे वनस्पती आणि प्राणी यांचा नैसर्गिक अधिवास धोक्यात आलेला आहे. पर्यायाने वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य कमी होत चालले आहे. ए. 5 खनिजांची नावे व त्यापासून मिळणारे उपयुक्त पदार्थ लिहा. खाली काही खनिजांची नावे व उपयोग दिलेले आहेत. 1. लोह खनिज. टाचणीपासून ते अवजड उद्योगधंद्यांपर्यंत विविध साहित्य निर्मितीमध्ये. 2. मॅंगनीज. औषध निर्मिती, काचेला गुलाबी रंगछटा देण्यासाठी तसेच विद्युत उपकरणांमध्ये. 3. बॉक्साईट. उत्तम वीजवाहक व उष्णतावाहक, त्यामुळे विमाने, वाहतुकीची साधने, विद्युत तारा यांमध्ये प्रामुख्याने वापर. 4. तांबे. तांबे हे शीघ्र विद्युतवाहक असल्याने विजेच्या तारा, रेडिओ, टेलिफोन, वाहने तसेच भांडी व मूर्ती निर्मितीमध्ये तांब्याचा उपयोग होतो. 5. अभ्रक. विद्युतरोधक असल्याने औषध, रंग, विद्युत यंत्रे, उपकरणे, बिनतारी संदेश यंत्रणा अशा ठिकाणी अभ्रकाचा वापर होतो. ए. धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेमधील दोन महत्त्वाचे टप्पे लिहा.
धातुकांपासून धातू मिळवण्याचे दोन महत्त्वाचे टप्पे खालीलप्रमाणे. 1. निष्कर्षण. भूगर्भातून धातू शोधणे व तो बाहेर काढणे म्हणजे निष्कर्षण होय. 2. शुद्धीकरण. मिळवलेल्या धातुकांवर विविध प्रक्रिया करून ते शुद्ध करणे म्हणजे धातू शुद्धीकरण होय. 3. नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय कोणते आहेत? नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय खालीलप्रमाणे. 1. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या वापरावर नियंत्रण ठेवणे. 2. वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा अपव्यय टाळणे. सार्वजनिक वाहनांचा अधिकाधिक वापर करणे. 3. पर्यायी इंधन स्रोतांचा वापर करणे. उदाहरणार्थ हायड्रोजन, जैव इंधने, मिथेनॉल, इथेनॉल इत्यादी. 4. नैसर्गिक साधनसंपत्तीच्या वापराबाबत जनजागृती करणे. 5. अधिकाधिक वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन करणे व प्रदूषण टाळणे. प्रश्न चौथा, खालील ओघ तक्ता पूर्ण करा. इंधने, जीवाश्म इंधने, स्थायुरूप, दगडी कोळसा, पीट, लिग्नाइट, ब्युट्युमिनस, अँथ्रासाइट. द्रवरूप, खनिज तेल, पेट्रोल, डिझेल, केरोसिन, वंगण, डांबर. वायुरूप, नैसर्गिक वायू, CNG, LPG. प्रश्न पाचवा, देशाची आर्थिक स्थिती नैसर्गिक साधनसंपत्तीवर कशी अवलंबून आहे? देशाची आर्थिक स्थिती नैसर्गिक साधनसंपत्तीवर अवलंबून आहे हे खालील मुद्द्यांच्या साहाय्याने स्पष्ट करता येईल. 1. देशाच्या मातीतून खनिजे, खनिज तेल, नैसर्गिक वायू, जीवाश्म इंधने यांचे साठे सापडले तर देशाच्या आर्थिक विकासात त्यांचा फार मोठा हातभार लागतो. 2. दगडी कोळसा, खनिजे, खनिज तेल, नैसर्गिक वायू याद्वारे देशातील विविध उद्योगधंदे चालवले जातात. त्यामुळे देशात रोजगार निर्मिती होते आणि देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते.
3. खनिजे, नैसर्गिक वायू, दगडी कोळसा, खनिज तेल यांच्या निर्यातीतून देशाला मोठ्या प्रमाणावर परकीय चलन मिळते. 4. थोडक्यात, देशाच्या विकासाची गती जलद करण्याचे काम नैसर्गिक साधन संपत्ती करते. प्रश्न सहावा, तुमच्या शाळेत किंवा परिसरात घराशेजारी कोणकोणत्या औषधी वनस्पती लावाल का? आमच्या शाळेच्या परिसरात किंवा घराशेजारी आम्ही अडुळसा, कडुनिंब, बेल, सदाफुली, आवळा, हिरडा, बेहडा, शतावरी, अश्वगंधा, तुळस, कोरफड, शेवगा या वनस्पती लावू, कारण या वनस्पती औषधी आहेत आणि लावण्यास सोप्या देखील आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.